राष्ट्रीय महामार्ग क्रमांक ४ ते अंबपवाडी मनपाडळे हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेला असून सध्या या रस्त्याची अतिशय दयनीय अशी बिकट अवस्था झालेली आहे. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी या आशयाचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी उपअभियंता नितीन कांबळे यांना देण्यात आले. अंबपवाडी लगत असणारे औद्योगिक क्षेत्र तसेच मनपाडळे येथील श्री समर्थ रामदास स्थापित 11 मारुती मंदिरापैकी एक मारुती मंदिर असल्यामुळे हा रस्ता नेहमीच वर्दळीचा ठरलेला आहे. तसेच अंबपवाडी लगत असणाऱ्या MIDCमध्ये उदरनिर्वाहासाठी आजूबाजूच्या 5-25 खेड्यातून नागरिक येण्या जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करीत असतात. MIDCमधील विविध उद्योगधंद्याची मोठमोठी अवजड वाहने याच रस्त्याने प्रवास करत असतात. त्यामुळे वारंवार छोटे मोठे अपघात सतत घडत असतात. त्यामुळे तात्काळ या रस्त्याचे डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. निवेदनावर बोलताना कार्यकारी उपअभियंता नितीन कांबळे यांनी येत्या 15 दिवसामध्ये रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करण्याचे आश्वासन यावेळी उपस्थित शिवसैनिकांना दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, उपतालुका प्रमुख राजेंद्र पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, युवा सेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, अनिल दबडे, काका पाटील, अमर पाटील, राजेंद्र कुंभार, ऋषिकेश दबडे, मोहन सुभेदार, गणपतराव पवार, सुरेश उपाध्ये, पंडित निर्मळे, निलेश खुर्द, राजेंद्र पठाण, सुनील जाधव, अमित नायकवडी, विक्रम साबळे, विनोद पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.